तुम्हाला कधी असं वाटतं का की काही लोक सहज यशस्वी होतात आणि काही लोक कितीही मेहनत करून पुढे जाऊ शकत नाही? जर असं तुम्हाला वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत The Magic of Thinking Big या पुस्तकाबद्दल. या पुस्तकाचे लेखक आहेत डेव्हिड श्वार्ट्झ. लेखकांनी त्यांच्या या पुस्तकात सांगितलंय की यशाचं रहस्य बुद्धिमत्तेत नसून विचारांच्या आकारात आहे. जेवढे लहान विचार तेवढं लहान यश, म्हणून नेहमी मोठे विचार ठेवा. तर आता बघूया पुस्तकातील पहिला भाग. पहिला भाग म्हणजे मोठं विचारायला शिका. लेखक सांगतात, तुमचं जीवन तुमच्या विचारांच्या प्रमाणात वाढतं. जसं आपण आपल्या मनात पेरतो तसंच ते वास्तवात उगवतं. जर आपण मी करू शकत नाही असं मानलं तर मेंदू त्याचं कारण शोधतो. पण जर आपण मी हे करू शकतो असं म्हटलं तर आपला मेंदू मार्ग शोधतो. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती व्यवसाय सुरू करताना घाबरतो, मी अपयशी झालो तर? तिथेच दुसरा व्यक्ती म्हणतो, जर मी प्रयत्नच नाही केला तर मी आयुष्यभर अपयशी राहील. फरक फक्त विचारात आहे. आता बघूया पुस्तकातील दुसरा भाग म्हणजे आत्मविश्वासाचा जादुई प्रभाव. यशस्वी लोकांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास झळकतो कारण ते स्वतःवर विश्वास ठेवतात. पण आत्मविश्वास जन्मजात नसतो, तो सरावाने वाढतो. म्हणून स्वतःला सतत सांगत राहा की मी सक्षम आहे आणि मी तयार आहे. स्वतःबद्दल सकारात्मक बोला, इतरांबद्दलही चांगलं बोला. हे वाक्य फक्त प्रेरणादायी नाही तर मनाच्या प्रोग्रामिंगचा एक भाग आहे. आता बघूया पुस्तकातील तिसरा भाग म्हणजे भीतीवर मात करा. लेखक म्हणतात, भीती हा यशाचा सर्वात मोठा शत्रू आहे आणि भीती फक्त दोन गोष्टींमुळे येते. पहिली गोष्ट म्हणजे शंका आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनुभवाचा अभाव. या दोन्हीवर उपाय म्हणजे कृती. ज्यावेळी आपण काही करण्यास सुरुवात करतो त्याचवेळी भीती कमी होत जाते. उदाहरणार्थ, पहिल्यांदाच स्टेजवर बोलताना हात थरथरतात, पण तिसऱ्या वेळेला आत्मविश्वास वाढतो. म्हणजेच कृती हा आत्मविश्वासाचा सर्वोत्तम स्रोत आहे. आता बघूया पुस्तकातील चौथा भाग म्हणजे सकारात्मक विचारांची शक्ती. नकारात्मक लोक नेहमी म्हणतात ते शक्य नाही, पण सकारात्मक विचार करणारे लोक म्हणतात हे शक्य कसं करायचं हे मी बघतो. हाच फरक आहे यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये. लेखक सांगतात की प्रत्येक परिस्थितीत काहीतरी चांगलं असतंच, फक्त ते पाहायला दृष्टी हवी. जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपला मेंदू उपाय शोधतो, पण नकारात्मक विचार केल्यास तो फक्त अडचणींवर लक्ष केंद्रित करतो. आता बघूया पुस्तकातील पाचवा भाग म्हणजे यशस्वी लोकांशी जुळवा.
आपण ज्या लोकांच्या संपर्कात असतो त्यांच्यासारखे बनतो. म्हणूनच लेखक सांगतात, मोठं विचारायचं असेल तर मोठ्या विचार करणाऱ्या लोकांसोबत वेळ घालवा. त्यांचं बोलणं, विचार करण्याची पद्धत, निर्णय घेण्याची शैली हे सगळं आपल्या मनावर परिणाम करतं. म्हणून आपली कंपनी म्हणजे आपलं भविष्य. आता बघूया पुस्तकातील सहावा भाग, म्हणजे कृती करा, कारण परफेक्ट वेळ कधीच येत नाही. अनेक लोक म्हणतात थोडा वाट पाहूया, योग्य वेळ आली की सुरू करू. पण लेखक म्हणतात Perfect time doesn't exist. आत्ता जो क्षण आहे तोच योग्य आहे. तुमचं स्वप्न कधीतरी वर न ठेवता आत्तावर ठेवा. लहान सुरुवात करा, मोठा विचार करा आणि सातत्य ठेवा. आता बघूया पुस्तकातील सातवा भाग, म्हणजे उद्दिष्ट ठरवा आणि मोठं स्वप्न बघा. जे लोक आपली स्वप्न मोठी बघतात तेच लोक मोठं यश बघतात. पण त्यासाठी आपली स्वप्न स्पष्ट असायला हवीत. लेखक म्हणतात, तुमचं पाच वर्षानंतरचं जीवन तुम्हाला कसं हवं आहे, तुमचं ध्येय काय आहे आणि त्यासाठी तुम्ही आज काय करत आहे, या गोष्टीवर नक्की विचार करा. यश अपघाताने येत नाही, ते येतं नियोजन, सातत्य आणि सकारात्मक विचारांनी. आता बघूया शेवटचा भाग. The magic of thinking big हे पुस्तक आपल्याला शिकवतं, तुमचं यश तुमच्या विचारांवर अवलंबून असतं. जर तुम्ही मोठं विचारलं तर मोठं घडतं. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, कृती करा आणि नेहमी म्हणत राहा, I will think big, act big and live big. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. जर तुम्हाला मराठीतून वाचनाचा आनंद घ्यायचा असेल आणि जीवन बदलणाऱ्या पुस्तकातील प्रेरणा रोजच्या जीवनात आणायच्या असतील तर Book Vibes with Prajakta या चॅनलला आत्ताच Subscribe करा, कारण इथे प्रत्येक व्हिडिओ तुमचं विचारविश्व मोठं करतो. पुन्हा भेटूया नवीन बुक समरीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.